नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा चव्हाण, जेयू ॲग्री सायन्सेस कंपनीचा प्रतिनिधी. तर आज राजू कासोदे दादा यांच्या शेतामध्ये आपण आलो होतो. तर दादांनी जेयू कंपनीचं आयाका हे औषध आले पिकामधील आळीसाठी वापरलं होतं. तर दादांकडून जाणून घेणार आहोत की आयकाचं रिझल्ट हे दादांना कशा प्रकारे आलेलं आहे, तर ते आपण जाणून घेणार आहोत. काका, दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचा परिचय सांगा.
मी राजीव देवचंद कासोदे, राहणार लालवण, मुक्काम लालवण, पोस्ट निदोना, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
दादा, तुम्हाला आयाकाचे रिझल्ट कसे वाटले?
एकच नंबर. अळीसाठी तर खूप चांगल्या प्रमाणामध्ये रिझल्ट आलेला आहे सर याचा.
बरं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हे जे नवीन पान वरती आलेलं आहे, तर या पानामध्ये तुम्हाला कुठंच प्रादुर्भाव दिसत नाहीये आणि खाली हे जे आहे तर याच्यामध्ये अटॅक दिसत होता आपल्याला आधी.
होता होता.
तुम्ही शेतकऱ्याला काय सजेस्ट कराल आले पिकातील आळीसाठी तुम्ही?
तर मी शेतकऱ्यांना हेच सांगणार की बा घ्यायला पाहिजे, रिझल्ट चांगले आहे. औषध पण चांगलं आहे. आता 10 दिवस फवारणी करून झाल्यानंतर पण अजूनही कोणत्याही प्रकारची अळी या पिकावरती दिसत नाही.
बर बर धन्यवाद दादा.
धन्यवाद.